प्रहारचे नेते bacchu kadu हे महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. त्याकाळी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली होती. एकनाथ शिंदे यांच्या बंडावेळी कडू यांनी खंबीरपणे साथ दिली होती. मात्र शिंदे सरकारच्या काळात त्यांना मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं. त्यानंतर bacchu kadu यांनी महायुती सरकारच्या विरोधात भूमिका घेतली आणि गुरुकुंज मोझरी येथे गेल्या चार दिवसांपासून त्यांचा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. मात्र या आंदोलनाची दखल अजूनही राज्य सरकारने घेतली नाही. त्यातच कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. त्यावर आता प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून आता bacchu kadu यांची राजकीय कारकीर्द कशी होती, आता त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं आहे नेमकं त्यात कोणत्या मागण्या मांडण्यात आल्या तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि प्रमुख bacchu kadu हे महाराष्ट्रातील एक आक्रमक आणि आंदोलनप्रिय नेते म्हणून ओळखले जातात. समाजातील दुर्लक्षित घटक, अपंग, शेतकरी आणि गरीब जनतेसाठी आवाज उठवण्यासाठी त्यांनी प्रहार पक्षाची स्थापना केली. त्यांच्या राजकीय शैलीत स्पष्टपणा आणि आक्रमकता यांचे मिश्रण आहे. विशेषतः विदर्भातील जनतेचे प्रश्न मांडताना त्यांची भूमिका नेहमीच ठाम राहिली आहे. bacchu kadu यांनी दोन हजार चार साली अचलपूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक जिंकून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी सलग चार वेळा विजय मिळवून आमदारपद टिकवलं. त्यांच्या सातत्यपूर्ण विजयामुळे त्यांची लोकप्रियता आणि जनसमर्थन यांची साक्ष पटते. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झालं. bacchu kadu यांना त्यावेळी राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणून संधी मिळाली. अपंग कल्याण, महिला व बाल विकास तसेच शालेय शिक्षण हे विभाग त्यांच्याकडे होते. या कार्यकाळात त्यांनी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. विशेषतः अपंग व्यक्तींसाठी काम करणारे महामंडळ स्थापन करण्याच्या त्यांच्या मागणीला मान्यता देण्यात आली. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारवर आलेल्या संकटाच्या काळात शिवसेनेत मोठी फूट पडली. सुरुवातीला bacchu kadu या घडामोडींमध्ये सहभागी नव्हते, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या फोन नंतर त्यांनी गुवाहाटी गाठून एकनाथ शिंदे गटात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिंदे फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार सत्तेत आलं, पण बच्चू कडूंना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. मंत्रिपद न मिळाल्यामुळे bacchu kadu यांनी वेळोवेळी नाराजी व्यक्त केली. त्यांच्या मागणीनुसार अपंगांसाठी महामंडळ जरी स्थापन झाले तरी मंत्रिपदाची अपेक्षा अपूर्ण राहिली.
राणा दाम्पत्याशी असलेला वाद तसेच महायुतीमधील अंतर्गत मतभेद यामुळे त्यांचं मंत्रिपद दूरच राहिलं. इतकंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी महायुतीसाठी प्रचार न करता वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. bacchu kadu यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे त्यांचं. मात्र या आंदोलनाकडे राज्य सरकार आणि एकेकाळचे सहकारी मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. प्रहार पक्षाचे कार्यकर्ते प्रशासनावर ठोस पावले न उचलण्याचा आरोप करतायत. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्य, खासदार निलेश लंके, रिसोडचे आमदार अमित झनक, विठ्ठल कांगणे व सचिन ढवळे, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, तासगावचे आमदार रोहित पाटील, सांगलीचे खासदार विशाल पाटील, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, माजी आमदार विवेक गांधी, माजी मंत्री वसंतराव पुरके, आर्वीचे प्रहार कार्यकर्ते, त्यानंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर, जालनाचे खासदार कल्याण काळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, राज्यसभेचे खासदार तथा राष्ट्रीय अध्यक्ष महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फौजिया खान, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, नितेश कराळे गुरुजी, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके, उमरगा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रवीण स्वामी, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर, धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार कैलास पाटील, परभणी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार डॉक्टर राहुल पाटील, त्याशिवाय गुरुकुंज मोझरी अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण दळवी व सहकारी, दर्यापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार गजानन लवटे, किसान युनियनचे नेते राकेश टिके, सत्यपाल महाराज यांसारख्या अनेक दिग्गजांचा bacchu kadu यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळालाय. bacchu kadu यांच्या आंदोलनातील नेमक्या मागण्या काय आहेत ते पाहूया. दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार मानधन देण्यात यावे. आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेतमालाला एम एस पी म्हणजेच हमीभाव यावर वीस टक्के अनुदान देण्यात यावा. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा. युवकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे. तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्या व जास्त पदसंख्यांच्या जाहिराती प्रसिद्ध कराव्या. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांसाठी समान निकष लावून किमान रुपये पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना द्यावे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुराच्या अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. तसेच शेतमजुरांसाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे. पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामं एम एस पी मध्ये घेण्यात यावी. तसेच फळ पिकांना तीनास पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय सुद्धा एम एस पी ला जोडण्यात यावा. हे जर होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवर एकरी दहा हजार मदत किंवा भावाचा चढ उतार निधी देण्यात यावा. ज्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते त्याचप्रमाणे शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावे. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. मनरेगामधील मजुरी रुपये तीनशे बारा वरून पाचशे रुपये करण्यात यावी. निवासी अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावे. तसेच दुधातील भेसळ रोखण्यात यावी. तसेच गायींच्या दुधासाठी बेस रेट रुपये पन्नास प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस रेट रुपये साठ प्रति लिटर मिळावा. कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी किमान चाळीस रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी ऊस पिकाला प्रति टन चार हजार तीनशे रुपये दर एक टक्के रिकव्हरी बेस रेट धरून मिळावा. याशिवाय bacchu kadu यांच्या आंदोलनामध्ये म्हणजे अन्नत्याग आंदोलन जे त्यांनी करण्यात आले त्यामध्ये या सर्व मागण्या ज्या आहेत त्या त्यांनी मांडल्या आहेत आणि आता त्या कधी पूर्ण होतील याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. bacchu kadu यांचा राजकीय प्रवास हा संघर्ष, आक्रमकता आणि जनतेच्या प्रश्नांसाठी झगडण्याचा इतिहास सांगतो. सत्ताधाऱ्यांशी जवळीक असूनही आज ते उपेक्षित आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या यशस्वीतेवर आणि राज्य सरकारच्या प्रतिसादावर त्यांचं पुढचं राजकीय स्थान ठरणार आहे. आता संपूर्ण राज्याचं लक्ष bacchu kadu यांच्या पुढच्या पावलांकडे लागलं आहे. bacchu kadu यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून त्यांना अजून कोणाचा पाठिंबा मिळतोय का, याशिवाय राज्य सरकार त्यांची कोणती दखल घेतंय का हे पाहणं महत्त्वाचं आहेच. पण याशिवाय bacchu kadu यांच्या आंदोलनाबाबत तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत तुमचं मत काय आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, तुमची जी काही मतं आहेत ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.